नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील आपल्याकडे कापूस पावती आलेली आहे. बघा, 14 मे 2024 रोजी नो क्वालिटी कापूस रेंटच कापसाला 7240 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, दुसरी पावती अकोट येथूनच आपल्याकडे आलेली आहे. अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस, एक नंबर क्वालिटी कापूस 7790 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथेच सुपर क्वालिटी कापूस 7700 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनल सोबत राहा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.